पूर्वी संसार सुखाचे व्हायचे का? दोन वेगवेगळ्या घरामध्ये लहानाचे मोठं झालेले स्त्री पुरुष हे जेव्हा लग्नासाठी एकत्र येतात आणि आयुष्यभर राहण्याचं ठरवतात, तर असं फार कमी होतं की फार अगदी आलबेल चाललेलं आहे. संसार सुखाचा होणं आणि प्रत्यक्षात संसार सुखाचा आहे असं दाखवणं समाजाला, ह्यात फरक आहे. समाजाला दाखवत असताना बऱ्याच खोट्या गोष्टी ह्या समोर आणायला लागतात. म्हणजे कृत्रिम हास्य, कृत्रिम सुख आहे असं दाखवण्याचा प्रकार हा जास्त घडतो. आत्ता घटस्फोटाचे प्रमाण वाढलं असं जे समाज म्हणतो, याचा अर्थ असा नाही की ह्यापूर्वीच्या पिढीमध्ये सगळं आलबेल चालायचं. पॅसिव्ह भूमिका किंवा शोषिक हे गोंडस नाव दिलं जातं आणि स्त्रीचा पाठिंबा दिला जातो स्त्रीला की फार स्त्री शोषिक आहे, अरे वा खूप ग्रेट. तसं नाही आहे, ॲक्च्युली ती स्त्री गुलाम असते. तर विचाराची गुलामी जर तिने पत्करली असेल, इच्छेविरुद्ध लग्न, कुणाच्या विरोधात बोलायचं नाही, आहे तेच आपल्या नशिबाचा भाग आहे म्हणून मान्य करणं, अशा स्त्रियांचं प्रमाण पूर्वी भरपूर होतं. कारण शिक्षण कमी, शिक्षण जरी असेल तरी पटकन तिचा निर्णय हा मान्य केला जायचा नाही. हे प्रकार खूप घडायचे. घरामध्ये तेवढं स्वातंत्र्य नाही की तिचं मत मान्य करणं किंवा बोलायला देणं. ह्या प्रकारात स्त्री आहे तसं मान्य करत गेलेली आहे. त्यामुळे स्त्रियांमध्ये मनोशारीरिक आजार पण भरपूर दिसून आले की सगळं दबलेलं मन की कुणासमोर बोलायचं नाही आणि सोशिकता दाखवायची आणि कृत्रिम हास्य दाखवायचं चेहऱ्यावर, तर ह्याच्यामुळे अडचणी फार आलेल्या आहेत. आणि हे आत्ता हेच वृद्ध लोक जेव्हा क्लिनिकमध्ये येतात काही वेगळ्या समस्यांना घेऊन, त्यावेळी केस टेकिंग घेताना ते स्वतः मान्य करतात सेपरेट की आमच्या इच्छेविरुद्ध लग्न झालं, आयुष्याची बरबादी केली, आता मूग गिळून मी गप बसले आत्तापर्यंत. ॲक्च्युली आत्ता हे लक्षात यायला लागलं की पुढची पिढी खरं तर बरोबर करते, आमच्या वेळी हे असं नव्हतं, त्यामुळे आयुष्य असंच गेलं. हे स्त्रियांनी देखील मान्य केले आणि अगदी पुरुषांनी देखील. म्हणजे लहानपणी दबावाखाली वाढणारा मुलगासुद्धा चुकीचा निर्णय घेतो लग्नाच्या वेळी आणि मुलगीसुद्धा घेते. मुलींचं चुकीचा निर्णय घेणं किंवा तिचं मत मान्य न केल्यामुळं किंवा विचाराला पाठिंबा न दिल्यामुळं हे अडचणी खूप खूप वाढलेल्या आहेत. आणि ते मुलींनी किंवा स्त्रियांनी, आता वृद्ध स्त्रियांनी मान्य केलं म्हणून त्या कदाचित प्रयत्न करतात की त्यांची मुलगी किंवा त्यांच्या सुनेला ते जास्त केअर करण्याची शक्यता आहे किंवा त्यांना मदत करतात की आम्हाला जे जमलं नाही ते ॲटलिस्ट तुम्ही तरी करा, हा प्रकार आहे. त्यामुळे घटस्फोटाला पण घाबरू नये, जर गरज असेल तर ते करायला पाहिजे. तसंच आता संसार सुखाचं जर म्हटलं तर संसार सुखाचा जर लैंगिक जीवनाच्या बाबतीत म्हटलं तर खूप वेळा स्त्री पॅसिव्ह होती सेक्समध्ये, की जे आत्ता आत्ता लोकांना समजायला लागलं आहे मीडियामधून किंवा शिक्षण दिल्यामुळं किंवा पुस्तक वाचल्यामुळं की ह्याची गरज खरोखर होती की ज्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सेक्समधल्या ह्या वृद्ध लोकांनी केलेल्या नसतात.
हे परिस्थिती आहे. आणि कुणाला बोलायची चोरी किंवा कुणाला बोलायचं ते व्यक्ती तज्ज्ञ असेल ह्याची पण खात्री नाही. त्यामुळे सगळंच खोटंच आहे आणि चोरून कारभार. त्यामुळं वैवाहिक आयुष्य सुखाचं म्हटलं तर ते फार कमी लोकांचं झालेलं आहे. मी असं म्हणत नाही की सगळेच चुकीचेच झालेले आहेत, पण फार कमी लोकांचे झालेले आहेत. आणि काहींनी निगोशिएट केले की ठीक आहे, आता हे असं झालं तर मान्य करूया. काहींनी नंतर नंतर सुधारणा केलेली आहे. जसं जसं शिक्षण स्तर वाढला, वय वाढत गेलं, तसं त्यांना मॅच्युरिटी येऊ लागली आणि उघडपणे बोलू लागले. त्यामुळे असं म्हणता येत नाही की प्रेमविवाह किंवा ठरवून केलेला विवाह किंवा आत्ताचेच विवाह मोडतात, आमच्या वेळी असं नव्हतं, तर हा स्वतःला अंधारात ठेवण्याचा प्रकार आहे. हे मान्य केलं पाहिजे की मागची पिढी ही खूप चुका करून बसलेली आहे संसारामध्ये. हे रिपीट करू नये. आत्ताचे संसार चांगले होण्याची शक्यता भरपूर आहे, कारण दोघंही शिक्षण स्तर वाढले आणि दोघंही शिक्षण स्तर वाढल्यामुळं दोघांना एक्सपेक्ट आहे की केअरिंग आणि रिस्पेक्ट असायला पाहिजे. पूर्वी पुरुष जर विरोध करत असेल तर स्त्री गप्पच बसायची. आत्ता ती स्त्री गप्प बसत नाही, ती पण विरोध करते. ती विरोध करते म्हणजे ती चुकीची आहे असं होत नाही. तर दोघांनी जेंडर बायस्ड न करता, म्हणजे लिंगभेद न करता जर समानतेच्या पातळीवर आणलो तर संसार जास्त सुखाचा होऊ शकतो. यात लैंगिक जीवन पण महत्त्वाचं आहेच. मग दोघांनाही लैंगिक जीवन एवढं महत्त्वाचं नसेलच तर भाग वेगळा आहे. पण एकाला कमी आहे म्हणजे पुरुषाला समजा आणि स्त्रीला जास्त आहे, तर तिने हे बोलून दाखवणं आणि त्यावर मतभेद होत असतील तर ह्यात गैर कुठे आहे? तिने तिच्या मनातलं गोष्ट ही बोलून दाखवली, ह्याचा अर्थ पुढची पिढी सुधारली नाही किंवा बाद झाली, आता घटस्फोट सगळ्या मुली मागत चाललेत असा अर्थ काढू नये. हे बसूनच चर्चा केली पाहिजे लग्नाच्या आधी. आणि प्रत्यक्षात थर्ड पार्टीने ठरवू नये की ह्या मुलाला कुठली मुलगी योग्य आहे किंवा मुलीला कुठला वर योग्य आहे. ते दोघांना ठरवण्याची मुभा द्यायला पाहिजे. कारण आताची पिढी बदलल्यामुळं त्यांना एक्सपेक्ट आहे तसा व्यक्तीच ते शोधणार त्यांच्या आयुष्यासाठी. अशा प्रकारचे काही तुम्हाला प्रश्न असतील मनामध्ये तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.